रव्याचे जर खमंग खुसखुशीत करंजे होय असले तर असे करून बघा. त्याच्यासाठी ना तीळ घ्यायचे, मंद आचेवर ते बारीक भाजून घ्यायचे व्यवस्थित असे खमंग, बारीक गॅस ठेवायचो. त्याच्यानंतर झिरोचो रवो घ्यायचो, तो व्यवस्थित भाजून घ्यायचो, चाळून बिळून घ्यावा, कारण आताचो ताजो मिळता गणपती इले म्हटल्यावर, आणि तो करपाक द्यायचो नाही, लाल जरा होऊक होय असो भाजून घ्यावा. त्याच्यानंतर खोबरा किसून मिक्सराक लावायचा सुक्या खोबरा, आणि ता गरम करून घ्यायचा, जास्त भाजायचा नाही, गरम करून घ्यायचा म्हणजे खवाटणत नाही करंजी. त्याच्यानंतर रवो, त्याच्यात तीळ आणि खोबरा मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यात पिठी साखर, जी साखर आपण मिक्सराक लावून घ्यायची आणि चाळून घ्यायची मिक्सराक लावून, म्हणजे त्याच्यात साखरचे दाताखाली येणत नाही कोण. पिठी साखर आणि वेलची पावडर ती घेऊन साठो तयार करायचो रव्याचो. म्हणजे असं जर तुम्ही साठो तयार करून करंजे केलास तर खमंग लागतात आणि खुसखुशीत ते तळून घ्यायचे, एकदम टेस्टी लागतात. वेलची जरा जास्त घाला आणि साखर पण जरा जास्त लागता रवो असल्या कारणान, आणि खोबऱ्या आणि तिळामुळे ना ते खुसखुशीत होतं. असे तुम्ही करून बघा, आवडतले तुमका. दिवाळेक पण असेच करतो आम्ही. आज मी गणपतीसाठी. त्याच्यानंतर मैदो घेतलंय चाळून, त्याच्यात घातलंय मीठ, घट्टसर नुसतो मैदो. तुमका वया तर तुम्ही एक चमचो तेल घालू शकता, मी घालूक नाही सर, तरी ते एकदम खुसखुशीत झाले. चाळून घेतल्यावर त्याच्यात घालायचा मीठ आणि घट्टसर मळून घ्यायचं. व्यवस्थित मळून घेतलास ना पातळ होता कामा नये, म्हणजे पाती व्यवस्थित लाटान येतात आणि घट्ट असल्या कारणान ते कुरकुरीत होतं. आणि तो तासभर ठेवून द्यायचा, तोपर्यंत तेल तापत ठेवलेला असा. नंतर बारीक बारीक त्याचे लातीये करून पाती लाटून घ्यायची. मी एक सगळी पाहुणी येऊक वेळ असा ना, तोपर्यंत मी थोडे अगोदर करून घेतलंय, भजनाक लागणारे नंतर करतलो, पण इल्ल्या पाहुण्यांक देवक किंवा घरची जी येतात त्यांका देवक पहिले असे करून घेतलंय, थोडे पाती लाटून घेतलं व्यवस्थित, अशी पातळ लाटायची म्हणजे फुगता बरे फोड येतात त्या करंजींका आणि एकदम टेस्टी लागतात. असे करून बघा. पाती व्यवस्थित घेऊन ते दोन दोन पळपटात लावून भरून घेतलं आणि गच्च भरायची. व्यवस्थित भरून घेतलास ना की त्याका कडेक व्यवस्थित अशी भरून घ्यायची दोन दोन. तेल तापत ठेवला असा, अजिबात बाहेर येऊक देता कामा नये. कापताना जर ती चिरण्यात इली तर करंजी फुटतली आणि तेल फुकट जातला. व्यवस्थित असा भरायचा आणि त्याका दूध लावायचा.
आणि चिरण्यान कापून घ्यायचं. जास्त पाता पातळ ठेवता नाही, कडो कडो काटोकाट भरायची मस्त अच्छी गच्च दामून आणि चिरण्यान कापून घ्यायची. असे तुम्ही करून बघा आणि पटपट होणारे असत ते. साठो तर एकदम पटकन होता, सगळा बादलास की साठो तयार. अगोदर आम्ही करून ठेवतो 4 दिवस आणि त्याच्यानंतर भजनाच्या गरजो सगळी एकत्र इली की करूक घेतो आणि ते तळून घ्यायचे. 10-12 10-12 असे तळून घ्यायचे. ते तेलात सोडल्याबरोबर अशी फोडी येऊक होईल तर ते खुसखुशीत झाले असे समजायचे. असे तुम्ही करा, खावा, आवडतले तुमका. आवडल्यास म्हाका सांगा ही पद्धत तुमका आवडली म्हणून. आणि पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा. Khavche Goshti मालवणीमध्ये असा. कितके सुंदर झाले ते बघा, फोडी इले आणि एकदम खुसखुशीत झाले. तेल तापलेलं असल्या कारणानं हळूहळू सोडायचे. मी दोन दोन तळून घेतो, एकटा असला की आपल्याक ते हळू करूक मिळतं. असे फोडी इले की समजा खुसखुशीत झालेच असं. असे करा आणि म्हाका कळवा की ते करंजे कसे झालेत ते. एकदम टेस्टी झालेत मी केलेले. तुम्ही कसे झालेत ते सांगा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करूक इसरा.